Hello friends, welcome to More Sir Academy. नमस्कार मित्रांनो, मोरे सर अकॅडमी या ऍप्लिकेशनवर मी दीपक मोरे आपलं स्वागत करतो. आजच्या लेक्चरमध्ये मित्रांनो आपण भौतिकशास्त्राचं लक्षात घ्या, भौतिकशास्त्राचं मित्रांनो आपलं जे प्रकरण आहे ते म्हणजे चुंबकत्व म्हणजे मॅग्नेटिझम. या प्रकरणाचा मित्रांनो आपण आजचा लेक्चर नंबर फर्स्ट पाहत आहोत. काय करत आहोत? लेक्चर नंबर फर्स्ट या ठिकाणी आपण पाहत आहोत. सर्वांना नेहमीप्रमाणे मित्रांनो या ठिकाणी सूचना की ज्यावेळेस तुम्ही लेक्चर अभ्यासत आहात तर वही आणि पेन सोबत ठेवायचं आहे, म्हणजे जेणेकरून जेही मी एक्सप्लेन करत असणार आहे त्याच्यातून निघणारे जे शब्द आहेत ते तुम्ही व्यवस्थित नोट डाऊन करायचे आहेत. कारण सायन्समध्ये अभ्यास करत असताना जे स्पष्टीकरण या ठिकाणी होते ते प्रत्येक स्पष्टीकरण मित्रांनो त्या ठिकाणी त्या संकल्पनेनुसार या ठिकाणी तुम्हाला मिळत असते, म्हणून ते प्रॉपर इथे नोट डाऊन असेलच असं नाही, म्हणून जे स्पष्टीकरण होते ते नोट डाऊन करण्यासाठी तुम्ही वही आणि पेन सोबत ठेवायचं आहे. ओके, तर आजच्या या प्रकरणामध्ये आपण अभ्यासणार आहोत मित्रांनो ते म्हणजे चुंबकत्व. आजच्या लेक्चरमध्ये त्याचं फर्स्ट लेक्चर आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत. ओके, तर पहा प्रस्तावना या ठिकाणी समजून घेऊया. पहा मित्रांनो, मोठ्या लोखंडी चकतीमध्ये म्हणजे जर लोखंडाची मोठी चकती असेल त्या चकतीमध्ये जर आपण विद्युत धारेच्या साहाय्याने तात्पुरते चुंबकत्व निर्माण केले जाते, म्हणजेच ज्यावेळेस मित्रांनो विद्युत धारा म्हणजे इलेक्ट्रिक करंट ज्यावेळेस आपण एखाद्या लोखंडाच्या चकतीमधून पास केली तर त्या लोखंडाच्या वस्तूमध्ये चुंबक तत्व आपल्याला निर्माण करता येते, म्हणजेच निर्माण केले जाते. पण हे चुंबक तत्व तात्पुरत्या स्वरूपाचे म्हणजे टेम्पररी स्वरूपाचे असते, हे या ठिकाणी लक्षात घ्या. म्हणजे या 2-5 ओळींवरनं तुम्हाला चुंबकत्व कसे असणार आहे, कोणत्या पद्धतीचे असणार आहेत आणि कशा पद्धतीने आपल्याला त्यांचा अभ्यास या ठिकाणी परीक्षेच्या दृष्टिकोनातून आणि सिलेबसच्या दृष्टिकोनातून समजून घ्यायचा आहे. मग पहा या ठिकाणी पहिला तुम्हाला लक्षात आलं असेल की जर एखाद्या लोखंडी चकतीमधून आपण इलेक्ट्रिक करंट म्हणजे विद्युत धारा जर जाऊ दिली तर त्याच्यातून आपल्याला तात्पुरत्या स्वरूपाचे चुंबक तत्व निर्माण करता येते आणि अशा चुंबक तत्वाला मित्रांनो विद्युत चुंबक म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेट असं या ठिकाणी म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? इलेक्ट्रोमॅग्नेट असं याला या ठिकाणी म्हटलं जातं. पुढे पहा, आता पुढचा टॉपिक आपण कंप्लीट करूया, तो म्हणजे चुंबकीय बलरेषा म्हणजे मॅग्नेटिक लाईन्स ऑफ फोर्स. म्हणजे चुंबकीय बलरेषा कोणाला म्हणतात, कोणत्या असतात आणि काय या ठिकाणी त्यांचं या ठिकाणी मित्रांनो विशेषता आहे हे आपण या ठिकाणी समजून घेणार आहोत.
ज्यावेळी मित्रांनो एखाद्या चुंबकाभोवती लोहाची कीस जर आपण पसरवलेले असतील तर ते एका विशिष्ट रेषेने चुंबकाला घेरतील. काय करतात? चुंबकाला एका विशिष्ट रेषेने घेरते, म्हणजे ह्या पद्धतीने. हा, कोणत्या? तर ह्या पद्धतीने. ओके, याच्यावर आपण येऊच या. पहा, ज्यावेळेस मित्रांनो आपण पाहिलं की ज्यावेळेस एखाद्या चुंबकाभोवती लोहाची कीस जर आपण पाहिलं, जर आपण टाकले तर ते पसरल्यानंतर ते एका विशिष्ट रेषेने, एखाद्या विशिष्ट लाईनने चुंबकाला घेरले जातात. याच रेषांना चुंबकीय रेषा किंवा रेषा चुंबक आणि लोह यांच्यातल्या बलामुळे तयार होत असतात, म्हणून त्या चुंबकीय बलरेषा असतात, त्यांना चुंबकीय बलरेषा असे म्हणतात. म्हणजेच काय, त्या रेषांनी चुंबकाला घेरलेलं असते, म्हणून या रेषा चुंबक आणि लोह यांच्यातल्या बलामुळे, कोणामुळे, लक्षात घ्या, प्रश्न बनतात इथूनच, लोह आणि चुंबक प्लस कशाचं मित्रांनो, चुंबक, या दोघांच्या बलामुळे ते तयार होत असतं, म्हणून त्याला चुंबकीय बलरेषा, चुंबकीय बलरेषा असे म्हणतात. हे लक्षात घ्या. ओके, सिंपल आहे, अगदी सिंपल आहे, व्यवस्थित समजून घ्यायचं आहे. ओके, मग आता पहा चुंबकीय बलरेषांचे गुणधर्म काय असतात. तुम्हाला आता एकंदरीत चुंबकीय बलरेषा काय आहे ते कळालं असेल. पहा, हा चुंबक आहे, या चुंबकाच्या भोवती समजा या ठिकाणी हे पार्टिकल्स ठेवले आहेत लोहकिसाचे. मग याच्या जवळ मित्रांनो ह्या ज्या काही बलरेषा तयार झालेल्या आहेत, ह्या ज्या काही रेषा अट्रॅक्टिव्ह तयार झालेत या चुंबक आणि लोखंड यांच्या बलामुळे तयार झालेल्या आहेत आणि ह्या रेषांना चुंबकीय बलरेषा असे म्हणतात. काय म्हणतात? चुंबकीय बलरेषा म्हणतात. या चुंबकीय बलरेषांचे गुणधर्म पाहूया. चुंबकीय बलरेषा ह्या सलग वक्र रेषा असून, सलग वक्र म्हणजे गोल आकार, हा म्हणजे काय, अर्धा गोल दिसतोय ना, वक्र आकार असून त्यांची सुरुवात नेहमी उत्तर ध्रुवापासून होते. म्हणजे हे जे काही तुमचं मॅग्नेट आहे, ओके, इथं समजून घ्या, हे मॅग्नेट आहे, मॅग्नेटचा हा नॉर्थ पोल म्हणजे उत्तर ध्रुव आहे आणि मॅग्नेटचा हा साऊथ पोल म्हणजे दक्षिण ध्रुव आहे. म्हणून नेहमी लक्षात घ्या, यांची सुरुवात कुठून असते, नॉर्थ पासून जाऊन साऊथ कडे. येतंय लक्षात? नॉर्थ कडून जाऊन साऊथ कडे, नॉर्थ कडून जाऊन साऊथ कडे. म्हणून तुम्हाला या ठिकाणी <clears throat> जे दिसत असेल, ओके, जे तुम्हाला रेषा दिसत असतील त्या तुम्हाला याच डायरेक्शन मध्ये दिसतील, हे लक्षात घ्या. काय? याच डायरेक्शन नॉर्थ टू साऊथ कशा असतात ह्या, नॉर्थ टू साऊथ, उत्तरेकडून दक्षिणेकडे, उत्तरेकडून दक्षिणेकडे. ओके, म्हणजे याचा अर्थ काय <clears throat> आणि काय समजायचं मित्रांनो, पहा हे मॅग्नेट पुन्हा तुम्हाला या ठिकाणी काढून देतो आणि व्यवस्थित त्या ठिकाणी समजायचं आहे. हे मॅग्नेटचा नॉर्थ पोल आहे, आणि हा साऊथ पोल आहे. याच्यामध्ये नेहमी नॉर्थ कडून निघून साऊथ कडे आणि इकडे सुद्धा नॉर्थ कडे निघून साऊथ कडे, म्हणजे ह्या ज्या आहेत ह्या बलरेषा नेहमी नॉर्थ टू साऊथ, नेहमी नॉर्थ टू साऊथ या ठिकाणी जातात, उत्तरेकडून दक्षिणेकडे. कसे? उत्तरेकडून दक्षिणेकडे, उत्तरेकडून दक्षिणेकडे. म्हणून या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे, चुंबक हा नेहमी उत्तर आणि दक्षिण या दिशेला स्थिर असतो, उत्तर दक्षिण दिशेला स्थिर असतो, तो म्हणजे चुंबक. परीक्षेला विचारलेले प्रश्न, चुंबक कोणत्या दिशेला स्थिर असतो? तर चुंबक हा उत्तर दक्षिण दिशेला स्थिर असतो. ओके, हा. आणि काय म्हटलं, उत्तर ध्रुवापासून होतो तर त्याचा शेवट नेहमी दक्षिण ध्रुवापाशी होतो, जे आता तुमच्या लक्षात आलं असेल. त्यानंतर चुंबकीय बलरेषेवर कोणत्याही बिंदूपाशी काढलेली बलरेषा किंवा लंबरेषा, चुंबकाच्या काय म्हटलंय पहा, बलरेषेवर कोणत्याही बिंदूपाशी काढलेली लंबरेषा ही चुंबकीय क्षेत्राची दिशा दर्शवते. कोणाची दिशा दर्शवते? चुंबकीय क्षेत्राची. कोणत्याही बिंदूपाशी, म्हणजे तुम्ही या ठिकाणी कोणत्याही बिंदूपाशी, या ठिकाणी कोणत्याही बिंदूपाशी जा, तिथे काढलेली लंबरेषा ही चुंबकीय क्षेत्राची दिशा असते. म्हणजे जोपर्यंत आता मी इकडे काढली ना, तर मग हे चुंबकीय क्षेत्र इथपर्यंत आलं, आता इथपर्यंत होता, परत इथे असेल तर इथे असणार आहे. ओके, म्हणजे काय, चुंबकीय क्षेत्र दर्शवते. काय दर्शवते? चुंबकीय क्षेत्र दर्शवते. आणि नेहमी लक्षात ठेवा, दोन चुंबकीय बलरेषा एकमेकांना कधीही छेदत नाहीत, त्या एकमेकांना कधीही इंटरसेक्ट करत नाही, हे लक्षात घ्या. म्हणजे ह्या बलरेषा ज्या आहेत या कधीही एकमेकांना जोडून राहणार नाहीत, तर ह्या काय असतात, या ठिकाणी सेपरेटच असतात, हे लक्षात घ्या. ओके, हे गुणधर्म तुमच्या लक्षात असले पाहिजे. प्रश्न कसा याला चुंबकीय बलरेषेच्या संदर्भात तो तुमच्या याच्यातनं कंप्लीट होईल. पुढे पहा अजून काय म्हटलंय, जास्त प्रभावी चुंबकीय क्षेत्राच्या जागी बलरेषा अधिक घट्ट असतात. म्हणजे ज्या ठिकाणी चुंबकीय क्षेत्र जास्त असेल, काय असेल पहा, इथे समजून घ्या याच्यावरनं पहा, त्या ठिकाणी चुंबकीय क्षेत्र जे आहे, ओके, या चुंबकीय क्षेत्रामध्ये जर चुंबकीय क्षेत्र काय झालं असेल, क्षेत्राच्या जागी जे आहे चुंबकीय क्षेत्र जर प्रभावी असेल, अधिक स्ट्रॉंग असेल, तर त्यावेळेस या ज्या बलरेषा आहेत या काय होतील मित्रांनो, अधिक काय असणार आहेत, अधिक घट्ट असणार आहेत, हे लक्षात घ्या. काय असणार आहेत, अधिक घट्ट असतील, हे लक्षात घ्या. अधिक घट्ट असतील, अधिक जवळ जवळ असतील, हे लक्षात घ्या. ओके, हा, त्याच्यानंतर पहा, ओके, त्याच्यानंतर पहा, कमी प्रभावी असेल चुंबक, जर चुंबकाचं क्षेत्र काय असेल, कमी प्रभावी असेल, तर त्या ह्या रेषा ज्या आहेत चुंबकीय क्षेत्राच्या जागी बलरेषा ह्या विरळ स्वरूपात असतील. चुंबक घेतला, याची पण ही नॉर्थ बाजू आहे आणि ही त्याची साऊथ बाजू आहे, मग ही नॉर्थ नॉर्थ जवळ आली तर हे नेहमी रिपल्शन करतील. काय करतील, एकमेकांना दूर खेचतील, ते अट्रॅक्ट होणार नाही, हे लक्षात घ्या. म्हणजेच मग नॉर्थ नॉर्थ आला पहा, नॉर्थ नॉर्थ आला तरी ह्याच गोष्टी होतील, रिपल्शन म्हणजे प्रतिकर्षण होईल. साऊथ साऊथ आला तरी सुद्धा रिपल्शन म्हणजे प्रतिकर्षण होईल, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर पुढे पहा, जर मात्र भिन्न ध्रुव आलेत म्हणजेच त्यांचे नॉर्थ प्लस साऊथ काय आला इकडून मित्रांनो पहा, नॉर्थ आला, ओके, आणि या ठिकाणी साऊथ आहे, आणि इकडचा जो मॅग्नेट आहे ओके याचा साऊथ आला आणि इकडे त्याचा नॉर्थ आला, आणि याचे जे पोल पाहिजे तर हे नेहमी काय असतील मित्रांनो, आता अट्रॅक्टिव्ह असतील, ते एकमेकांकडे आकर्षित करतील. म्हणजेच काय, चुंबकाचे काय, चुंबकाचे नॉर्थ प्लस साऊथ यांच्यामध्ये नेहमी आकर्षण असते. ओके, किंवा साऊथ प्लस नॉर्थ घेतलं तरी त्यांच्यामध्ये आकर्षण असते. आणि जर तुम्ही नॉर्थ नॉर्थ घेतलं तर प्रतिकर्षण, साऊथ साऊथ घेतलं तरी प्रतिकर्षण असणार आहे. ओके, आलं लक्षात? हा, ओके, मग याच्यावरून आपल्याला हे सुद्धा लक्षात आलं मित्रांनो. एखादा चुंबक, आता काय म्हटलंय पुढे पहा, एखादा चुंबक कितीही कापत गेला तरी त्याला नेहमी दोन ध्रुव असतातच. म्हणजे चुंबकाचे दोन ध्रुव, लक्षात घ्या काय सांगितलं मी, चुंबकाचे दोन ध्रुव, याचा अर्थ काय, चुंबकाचे दोघही ध्रुव कधीही वेगळे करता येत नाही. म्हणजेच काय, आता हा झाला मॅग्नेट, आता आपण याला काय केलं, समजा आपण याला आता कट केलं, काय केलं कट, मग हा झाला या ठिकाणी वेगळा आणि हा झाला वेगळा. आता तुम्हाला असं वाटत असेल याचे आपण ध्रुव वेगळे केले, तर असं होत नाही. नेहमी लक्षात घ्या, जिथून कट केला तो त्याचा अपोजिट पोल त्या ठिकाणी तयार होत असतो, हे लक्षात घ्या. म्हणजे चुंबकाचे दोन ध्रुव कधीही वेगळे करता येत नाही, हे डायरेक्टली डोक्यात फिट करून घ्यायचं आहे. ओके, कोणत्या कोणत्या गोष्टी सांगितल्या मित्रांनो आपण, तर आपण पाहिलं की दोघे ध्रुव ज्यावेळेस सारखे असतील त्यावेळेस त्यांच्यामध्ये नेहमी प्रतिकर्षण असेल, ते अट्रॅक्ट होणार नाही, ते एकमेकांना चिपकणार नाही. जर त्यांचे ध्रुव हे विरुद्ध असतील, नॉर्थ साऊथ म्हणजे उत्तर दक्षिण किंवा दक्षिण उत्तर असतील, तर ते नेहमी आकर्षित होतात, त्यांच्यामध्ये नेहमी अट्रॅक्शन असतं. तिसरी गोष्ट, जे चुंबक आहे चुंबकाचे दोघे ध्रुव वेगळे करता येत नाही, तुम्ही त्याला कितीही पार्टिकल्स मध्ये करा तरी त्याचे ध्रुव वेगळे होत नाही मित्रांनो. ओके, हा, त्यानंतर पुढे पहा, याचा शोध पाहूया. काय पाहूया मित्रांनो, याचा शोध पाहूया, शोधाबद्दल समजून घेऊया. काय शोध आहे चुंबकाचा, तर इसवी सन पूर्व सुमारे जवळपास 800 ते 600 जो काळ आहे त्या काळामध्ये मॅग्नेशिया या आशिया खंडातला जो मायनर भारतातला जो काही रहिवासी आहे या रहिवाशांना एक दगड सापडला.
आणि या दगडाला लोखंडाला आकर्षित करण्याचा गुणधर्म होता. काय होता? या लोखंडाला या ठिकाणी या दगडाला लोखंड आकर्षित करण्याचा गुणधर्म होता आणि तो गुणधर्म होता. आणि पुढे ह्याच दगडाला, मग पुढे ह्याच दगडाला गावकऱ्यांनी नाव दिलं मॅग्नेटाईट. काय नाव दिलं? मॅग्नेटाईट म्हणजे लोडस्टोन त्याला या ठिकाणी म्हटलं गेलं. काय म्हटलं? लोडस्टोन हे नाव दिलं आणि नंतर हे नाव पुढे मॅग्नेट म्हणून रूढ झालं. काय म्हणून? मॅग्नेट म्हणून हे नाव पुढे रूढ झालं, हे लक्षात घ्या. आता ही गोष्ट तुमच्या लक्षात आली, ही कन्सेप्ट ही तुमच्या आता लक्षात आली, त्याचा शोध लक्षात आला, कुठे लागला, कोणत्या कालखंडात लागला, कोणत्या ठिकाणी लागला, त्याचं नाव काय होतं आणि त्याला प्रचलित नाव काय झालं हे आपण आता पाहिलं. आता यानंतर आपण जे पाहणार आहोत ते म्हणजे मित्रांनो पहा, पुढचा जे आपण पाहणार आहोत विद्युत धारा व चुंबकीय क्षेत्र म्हणजे इलेक्ट्रिक करंट आणि मॅग्नेटिक फील्ड. हे मित्रांनो तुम्हाला विद्युत धारा या प्रकरणामध्ये महत्वाचं ठरेल. यांचे जे गुणधर्म आहेत, याचे जे घटक आहेत हे सुद्धा तुम्हाला इथे लक्षात येतील. काय आहेत तर पहा, जर वाहक तार म्हणजे ही विद्युत तार आहे, हा ही वाहक तार आहे, वाहक तारेतून विद्युत धारा जाऊ दिल्यास, याच्यामध्ये करंट जाऊ दिल्यास तिच्या सभोवताली, तिच्या ह्या सभोवताली चुंबकीय क्षेत्र निर्माण होते. हा गुणधर्म जो आहे हा ओर्स्टेड ह्या शास्त्रज्ञाने शोधून काढला. म्हणजे इथे तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, कोणतीही विद्युत तार असेल म्हणजे आपल्या घरातली जरी उपकरणं आपण धरली त्याच्यातली जी काही वायर आहे, जी तार आहे, त्या तारेतून जेव्हा आपण इलेक्ट्रिक करंट फ्लो करू, जेव्हा करंट त्याच्यामधून पास करू, ते पास करत असताना मित्रांनो त्याच्या आजूबाजूला, त्या वायरच्या आजूबाजूला काय तयार होईल, चुंबकीय क्षेत्र तयार होईल, म्हणजे मॅग्नेटिक फील्ड तयार होईल. हा जो आहे हा याला विद्युत चुंबकीय क्षेत्र असे म्हणतात. आणि याचा शोध मित्रांनो कोणी लावला आहे, ओर्स्टेड या शास्त्रज्ञांनी लावला आहे. काय झालं पहा, विद्युत व चुंबक तत्व हे दोन्हीही परस्परांशी संबंधित आहे हे त्यांनी दाखवून दिलं. कोण कोण, चुंबकत्व आणि विद्युत हे दोघंही परस्परांशी संबंधित आहेत, यांचं इंटर रिलेशनशिप आहे, हे आपल्याला ओर्स्टेड यांनी दाखवून दिलं. काय मित्रांनो आणि कसं पहा, हान्स ओर्स्टेड, लक्षात घ्या, हान्स ओर्स्टेड यांनी मित्रांनो पहा डेन्मार्क मधले ते भौतिक शास्त्रज्ञ होते, त्यांचं नाव हान्स ख्रिस्त ओर्स्टेड. हे मित्रांनो विद्युत उपकरणाशी संबंधित असं हे व्यक्तिमत्व आहे आणि ते संबंधित या ठिकाणी विद्युत उपकरणाशी संबंधित असे काही प्रयोग करत होते. काय करत होते, विद्युत उपकरणाशी ते प्रयोग करत होते. आणि ते प्रयोग करत असताना जेव्हा त्यांनी एका वाहक तारेतून, ओके, एका वाहक तारेतून एक शक्तिशाली विद्युत धारा जाऊ दिली, एक शक्तिशाली विद्युत धारा ज्यावेळेस जाऊ दिली मित्रांनो, तेव्हा त्या तारेच्या जवळ असलेल्या एका चुंबक सुईचं काय झालं, विचलन झालं. म्हणजे जेव्हा त्या विद्युत उपकरणांचा अभ्यास करत होते, ते अभ्यास करत असताना काय झालं, एका विद्युत वाहक तारेतून त्यांनी इलेक्ट्रिक करंट फ्लो केलं, विद्युत धारा जाऊ दिली तर ती जाऊ दिल्यानंतर त्यांच्या बाजूला एक चुंबक पडलेलं होतं, चुंबक सूची पडलेली होती. जसंही करंट फ्लो केलं तर ती चुंबक सूची काय झाली, विचलित झाली, म्हणजे हलली, तिची हालचाल घडून आली. मग ती हालचाल त्यांनी पाहिली आणि ती हालचाल पाहिल्यानंतर ओरस्टेड यांनी त्याच्यावर वारंवार प्रयोग करून त्यांची खात्री झाली की विद्युत धारा ही चुंबक तत्व निर्माण करते. म्हणजेच या ठिकाणी त्यांनी शोधून काढलं की कोणत्याही इलेक्ट्रिक वायरमधून इलेक्ट्रिक करंट पास केल्यानंतर त्या ठिकाणी चुंबक तत्व म्हणजे चुंबकीय क्षेत्र निर्माण होते, हे त्यांनी आपल्याला सिद्ध करून या जगापुढे हे मित्रांनो आणून दिले. कोणी? ओर्स्टेड यांनी आणून दिलं. ओके, याच्याच आधारावर मित्रांनो पुढे जेवढी जास्त विद्युत धारा आपण देऊ, तेवढी विद्युत धारा देऊ तेवढा जास्त प्रभावी चुंबकीय क्षेत्र या ठिकाणी निर्माण होतो. काय सांगितलं आहे की जेवढी आपण पॉवरफुल काय देऊ या ठिकाणी विद्युत धारा देऊ तेवढे जास्त प्रभावी चुंबकीय क्षेत्र निर्माण होईल. आणि मग त्याच्यानुसारच मित्रांनो उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम पुढे आला. काय झाला? उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम पुढे आला. विद्युत धारा या प्रकरणामध्ये आपण ते तर समजून घेतलेलंच आहे, त्याचे तिथे अभ्यास आपण केलेलाच आहे, पण चुंबकीय क्षेत्र किंवा चुंबक या तत्वामध्ये सुद्धा अभ्यासत असताना आपण त्याचा अभ्यास करणं हे महत्वाचे ठरत असते. कसे तर पहा, आता उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम काय आहे? हा आहे मित्रांनो आपला उजव्या हाताचा अंगठ्याचा नियम. आता जे चुंबकीय क्षेत्र निर्माण होईल ते चुंबकीय क्षेत्राची दिशा कोणती असेल, ते कसं ठरवलं गेलं पाहिजे, त्यांचा अभ्यास या ठिकाणी कसा केला गेला पाहिजे, याची सविस्तर माहिती मिळावी आणि त्या चुंबकीय बलाचा वापर कसा करता यावा यासाठी उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम आला. तो नियम मध्ये मित्रांनो पहा, तुम्हाला डायग्राम मध्ये या ठिकाणी दिसून येतोय. पहा, या ठिकाणी हा उजव्या हाताचा अंगठा आहे, हे त्याचे फिंगर्स आहेत. ओके, म्हणजेच आता तुम्हाला समजण्यासाठी हा जो आहे हा मित्रांनो काय आहे, इलेक्ट्रिक वायर आहे. काय आहे? इलेक्ट्रिक वायर आहे. आणि ह्या इलेक्ट्रिक वायर मध्ये पहा, ही इलेक्ट्रिक वायर आहे, हा माझा थंब आहे, इथे उजव्या हाताचा हा थंब आहे. आता इथून ही जी आहे हा अंगठा इलेक्ट्रिक करंट जो आहे फ्लो होण्याची दिशा दर्शवतो आहे. आणि हे जे फिंगर्स आहेत लक्षात घ्या, हे जे काही मित्रांनो फिंगर्स आहेत, ओके, हे जे फिंगर्स आहेत हे फिंगर्स काय करणार आहेत, चुंबकीय क्षेत्राची दिशा दाखवणार आहेत. काय दाखवणार आहेत? चुंबकीय क्षेत्राची दिशा या ठिकाणी ते दाखवतील. म्हणजेच या ठिकाणी ज्या दिशेला विद्युत धारा असेल, आता ह्या दिशेला विद्युत धारा आहे, मग मी तुम्हाला दाखवतो पहा, या दिशेला विद्युत धारा आहे म्हणजेच या ठिकाणी हा असा अंगठाचा नियम आहे. आणि हे जे फिंगर्स आहेत हे पाहिजे दिसत आहेत मित्रांनो तुम्हाला, तर ही याची काय आहे, चुंबकीय क्षेत्राची दिशा आहे. पहा, चुंबकीय क्षेत्र या दिशेला प्रयुक्त होत आहे. कोणत्या? या दिशेला दिसते. हे झालं चुंबकीय क्षेत्र आणि त्याची दिशा. मग यालाच मित्रांनो काय झालं आहे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की आपला ताट अंगठा जो आहे हा विद्युत धारेची दिशा दर्शवतो, तर उर्वरित वाहकाभोवती असणारी हाताची बोटं ही चुंबकीय क्षेत्राची दिशा दाखवतात. मग यालाच उजव्या हाताच्या अंगठाचा नियम या ठिकाणी म्हणतात किंवा मॅक्सवेलचा बुच स्क्रू नियम सुद्धा याला या ठिकाणी म्हटलं जातं. मॅक्सवेलचा बुच स्क्रू हा नियम सुद्धा त्याला या ठिकाणी म्हटला जातो. हे लक्षात घ्या, हे समजून घ्यायचं आहे. हा झाला मित्रांनो तुम्हाला उजव्या हाताच्या अंगठ्याच्या नियमाच्या संदर्भात. पुढे पाहूया. आता याच ठिकाणी जर आपण पाहिलं, आता विद्युत धारा जी आहे त्या ठिकाणी आपण कशी मोजू शकतो, चुंबकीय क्षेत्र कसं काढू शकतो हे आपल्या लक्षात आलं. मग आता ह्याच पद्धतीने जर आपण तो तार वर्तुळाकार पद्धतीने जोडला तर कसं चुंबकीय क्षेत्र निर्माण होईल हे लक्षात घ्या. आता ही डायग्राम तुम्हाला दिसते. ओके, आता ही मी तुम्हाला कशी काढून दाखवतो पहा. ही वायर घेतली आपण, या वायरला आपण सर्क्युलर शेप म्हणजे वर्तुळाकार पद्धतीने जोडली. खाली याला आपण EVF म्हणजे या ठिकाणी इलेक्ट्रिक करंट फ्लो केलं. ओके, या पद्धतीने. ओके, इथून असं करंट जाईल, या पद्धतीने येईल. मग इथे इलेक्ट्रिक करंट जो आहे ते पास होत आहे. मग इथे चुंबकीय क्षेत्र कसे निर्माण होईल? तर मित्रांनो पहा, काहीच अवघड नाही, हे तुम्हाला तर मिळेलच, पण डायरेक्ट मी तुम्हाला सांगतो आणि त्याच्यावरनं लक्षात येईल. पहा, आता चुंबकीय क्षेत्र, सॉरी, विद्युत धारेची दिशा कोणती आहे? वरती. आपल्याला उजव्या हाताच्या अंगठ्याचा नियम काय सांगतो की विद्युत धारा जी आहे ती या दिशेला आहे. कोणत्या दिशेला आहे? वरच्या दिशेला. हे फिंगर्स काय आहेत? चुंबकीय क्षेत्राची दिशा, म्हणजे याचा अर्थ चुंबकीय क्षेत्र या दिशेला आहे, म्हणजे या दिशेला आहे मित्रांनो. कोणत्या? या दिशेला आहे. ओके, या दिशेला चुंबकीय क्षेत्र आहे. ओके, आलं लक्षात? हा, या पद्धतीने. आता इथं सर्क्युलर झालंय, वर्तुळाकार झालंय आणि विद्युत धारा वहनाची दिशा आता खाली गेली, म्हणजे ह्या बाजूला गेली. म्हणजेच या ठिकाणी आता काय होईल की चुंबकीय क्षेत्र अशा पद्धतीने असेल. कोणत्या? अशा पद्धतीने असेल. म्हणजे आता चुंबकीय क्षेत्राची दिशा ही असणार आहे. कोणती असणार आहे? ही असणार आहे, हे लक्षात घ्या. ओके, आणि मग मित्रांनो तुमचा इथे मॅग्नेटिक फील्ड तयार होईल. हा झाला नॉर्थ पोल आणि हा झाला साऊथ पोल. इथे मॅग्नेटिक फील्ड जनरेट होईल आणि मग हिचा वापर विद्युत उपकरणामध्ये वेगवेगळ्या वर्तुळाकार वापरून, त्याच पद्धतीने मित्रांनो तिथे तुम्ही नाला कुंतल वापरून, नाला कुंतल सुद्धा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. ओके, हा, हे याच्यावरून तुम्हाला वर्तुळाकार वाहणाऱ्या विद्युत धारेमुळे निर्माण होणारे चुंबकीय क्षेत्र. त्यानंतर पुढे पहा नाला कुंतल. नाला कुंतल म्हणजे काय मित्रांनो? स्प्रिंगच्या आकारासारखा. कशासारखा? स्प्रिंगच्या आकारासारखा. आता इथे सुद्धा काय आहे लगेच लक्षात येईल, या स्प्रिंगच्या आकारासारखा तुम्हाला या ठिकाणी दिसतोय. ओके, हा, मग याच्यामध्ये काय मित्रांनो इथून तुमच्याकडे लक्षात आलं असेल, एकदा इथून विद्युत धारा काय होणार आहे, एकदा मित्रांनो विद्युत धारा वरती जाणार आहे आणि नंतर परत खाली येणार आहे, बरोबर. मग या ठिकाणी जे चुंबकीय क्षेत्र निर्माण होणार आहे पहा वरती जात असताना, ओके, आता या ठिकाणी जर आपण पाहिलं खालच्या दिशेने जात असताना या ठिकाणी चुंबकीय क्षेत्र ह्या बाजूने असेल, म्हणून हे चुंबकीय क्षेत्र ह्या बाजूने दिसतंय, बरोबर. खाली जात असताना ही या बाजूने असेल म्हणून हे चुंबकीय क्षेत्र या बाजूने असेल आणि इथे तुमचं मॅग्नेटिक फील्ड या ठिकाणी जनरल होईल, नॉर्थ आणि साऊथ पोल मित्रांनो. ओके, अतिशय सोपं आणि सरळ आहे, फक्त पहिली कन्सेप्ट तुम्हाला समजली पाहिजे, त्यानंतर तुम्ही पुढील उर्वरित अगदी व्यवस्थित समजू शकता. ओके, आता या ठिकाणी मित्रांनो दिलेला दांडा जो आहे हा पोलादी असेल तर अधिक प्रभावी चुंबकीय क्षेत्र तयार करून या ठिकाणी कायमस्वरूपी चुंबकीय क्षेत्र आपल्याला तयार करता येते. म्हणजेच काय, आता तुम्हाला हे लक्षात आलं की हे जेवढी करंट आपण पाहिलं, नाला कुंतल असेल, वर्तुळाकार असेल, हे सर्वच्या सर्व काय मित्रांनो तात्पुरत्या स्वरूपाचे. इलेक्ट्रिक करंट देणं बंद केलं की या ठिकाणी चुंबकीय क्षेत्र सुद्धा बंद होतं, हे लक्षात घ्या. हे तात्पुरत्या टेम्पररी आहे. हा, आता पुढे काय सांगितलंय, जर आपल्याला कायमस्वरूपी चुंबकत्व तयार कसं करता येतं, तर दिलेला दांडा हा पोलादी असेल तर अधिक प्रभावी चुंबक क्षेत्र या ठिकाणी तयार आपण करून ते कायमस्वरूपी करू शकतो. पण सर्वसाधारणपणे कायमस्वरूपी चुंबक तयार करण्यासाठी कार्बन स्टील म्हणजेच पोलाद, त्यानंतर क्रोमियम स्टील, कोबाल्ट आणि टंगस्टन स्टील तसेच काही संमिश्रे वापरली जातात. काय केली जातात? संमिश्रे वापरली जातात. पोलाद वगैरे या ठिकाणी वापरले जातात, हे लक्षात घ्या. कोणते कोणते, तर पहा या ठिकाणी पोलाद म्हणजे carbon steel, chromium steel, cobalt आणि टंगस्टन असे संमिश्र याच्यामध्ये वापरले जातात. आणि साधारण म्हणजे परीक्षेला असतात ना मित्रांनो, याच्यावरचे प्रश्न असतातच, हे लक्षात घ्यायचे. प्रत्येक टॉपिक तुम्हाला जेही विचारलं तर बऱ्याच PYQs तुम्ही कोणत्याही एक्झामची पाहिलं तर त्याच्यामध्ये दिसून येतील. मग पहा, जनरली साधारणतः औद्योगिक क्षेत्रामध्ये या निपर या ठिकाणी म्हटलं निपरमॅग आणि अल्किनो हे दोन संमिश्र वापरले जातात. कोणते मित्रांनो, या ठिकाणी निपरमॅग आणि अल्किनो हे दोन संमिश्र वापरले जातात. Okay, just minute. Okay हा, तर याच्यामध्ये पहा वापरतात जे निपरमॅग आहे, निपरमॅग मध्ये असणारे घटक काय, लोखंड, निकेल, अल्युमिनियम, टायटॅनियम, अल्कोनियम. ओके, बरोबर. या ठिकाणी अल्युमिनियम, निकेल, कोबाल्ट सूक्ष्म श्रवणी, ध्वनिध्वर या ठिकाणी वर्धक, विजेवर चालणारी घड्याळे, ॲममीटर, व्होल्टमीटर, संपिडोमीटर यांसारखी उपकरणे याच्यामध्ये यामध्ये अशा प्रकारे तयार केलेले संमिश्राचं कायम स्वरूपातलं चुंबक म्हणून वापरतात. म्हणजेच काय, हे जे तुम्हाला जेवढे घड्याळ दिसत आहेत, ॲममीटर दिसत आहेत, ओके, त्याचबरोबर ध्वनिवर्धक, विजेवर चालणारी घड्याळ असेल, हे सर्व जे आहे ही त्याची उदाहरणं आहेत, हे लक्षात घ्या मित्रांनो. ओके, मग चुंबकीय क्षेत्रातील विद्युत जे बाह्यकावर जे काही क्रिया करणारं बल आहे, म्हणजेच काय, चुंबकीय क्षेत्रातील विद्युत वाहकावर क्रिया करणारे बल या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत आणि ते लक्षात घेणार आहोत. ओके, पहा या ठिकाणी मित्रांनो समजून घेणार आहोत की चुंबकीय क्षेत्रावरील विद्युत वाहकावरील क्रिया करणारे बल.
आपण आता पाहिलं की साधारणतः वाहकातून धारा जर आपण वाहत असताना त्याच्या भोवती चुंबकीय क्षेत्र निर्माण होते, पण जर या क्षेत्राभोवती आपण एखादं चुंबक नेलं तर काय होईल? काय विचारलंय आपण आता चालूच पाहिलं, एखाद्या वाहक तारेमधून इलेक्ट्रिक करंट फ्लो केलं तर तिथे चुंबकीय क्षेत्र निर्माण होते, हे आपण आता चालूच पद्धतीने पाहिलं. पण याच्या जवळ जर आपण चुंबक नेलं तर काय होईल? तर या संदर्भात फ्रेंच शास्त्रज्ञ आंद्रे मारी अँपियर यांनी यांचं मत मांडलं. त्यांनी सांगितलं की चुंबक सुद्धा तेवढ्याच परिणामाचे बल त्या वाहकावर विरुद्ध दिशेने प्रयुक्त करेल. म्हणजे ज्या वेळेस ही इलेक्ट्रिक वायर आहे याच्यातून करंट जात आहे, त्याच्या आजूबाजूला मॅग्नेटिक फील्ड जनरेट होत आहे आणि जर आपण याच्याजवळ मॅग्नेट नेलं, चुंबक नेलं तर चुंबक सुद्धा तेवढ्याच प्रखरतेने बल प्रयुक्त करेल, पण विरुद्ध दिशेने प्रयुक्त करेल, हे आपल्याला अँपियर यांनी सांगितलं. जर आपण एखादी अल्युमिनियमची विद्युत वहन करणारी दांडी चुंबकाच्या जवळ नेली तर त्या दांडीवर बल प्रयुक्त केले जाते. जेव्हा विद्युत धारेची दिशा ही चुंबकाच्या क्षेत्राच्या लंब असते तेव्हा दांडीचं विचलन सर्वात जास्त होते, हे लक्षात घ्या, कारण ते विरुद्ध दिशेने लागलेलं असतं, त्यांची हालचाल या ठिकाणी होताना दिसते. त्यानंतर फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम आहे. ओके, या डाव्या हाताच्या नियमाचा मित्रांनो <clears throat> मधले बोट, त्यानंतर अंगठा आणि तर्जनी हे काय काय काम करतात हे लक्षात घ्या. म्हणजे हा तो डाव्या हाताचा नियम आहे. याच्यामध्ये मित्रांनो अशा पद्धतीने तुम्हाला समजायचं आहे. ओके, अशा पद्धतीने ही तर्जनी आहे. ओके, ही काय आहे? ही तर्जनी आहे, हे मध्यबोट आहे आणि हा अंगठा आहे. याच्यामध्ये पहा, हा मॅग्नेट आहे, हा सुद्धा मॅग्नेट आहे. मग याच्यामध्ये आपल्याला काय शोधायचं आहे, कोणता बोट काय काम करतो आणि काय दर्शवतो. तर याच्यामध्ये तुम्हाला समजण्यासाठी ऑलरेडी सांगितलंय मित्रांनो. पहा काय सांगितलंय तुम्हाला की जो काही आपला अंगठा आहे, अंगठा काय काम करतो, तर अंगठा हा वाहकाच्या गतीची दिशा दाखवतो. कशाची? वाहकाच्या गतीची दिशा अंगठा दाखवतो. मधलं बोट जे आहे ते विद्युत धारेची दिशा दाखवतं. काय दाखवतो? विद्युत धारेची दिशा दाखवतो. आणि मित्रांनो जी तर्जनी आहे त्यांच्यावर निर्माण होणारं जी चुंबकीय क्षेत्राची दिशा आहे ते आपली तर्जनी दाखवते, ज्याच्यामध्ये तुम्हाला इथे लक्षात येईल. पहा या ठिकाणी मित्रांनो डाव्या हाताचा नियम आणि त्याच्या बलाची दिशा या ठिकाणी जो मित्रांनो या ठिकाणी अंगठा जो आहे तो डाव्या हाताच्या नियमाच्या जो आहे त्याच्यामध्ये तो बलाची दिशा दाखवतो. जी तर्जनी आहे ही तर्जनी मित्रांनो तुम्हाला चुंबकीय क्षेत्राची दिशा दाखवते आणि विद्युत प्रवाहाची दिशा हा मित्रांनो तुम्हाला मिडल फिंगर या ठिकाणी दर्शवतो. विद्युत धारेच्या प्रकरणामध्ये याची एक्सपेरिमेंटरी आपण सगळ्या गोष्टी व्यवस्थित अभ्यासलेल्या आहेत. तिथे तुम्ही व्यवस्थित त्या प्रकरणामध्ये हा डाव्या हाताचा नियम या ठिकाणी आणि उजव्या हाताचा नियम अजून अधिकतेने समजू शकता. त्यानंतर मित्रांनो पहा, विद्युत चलित्र जे आहे इलेक्ट्रिक मोटर या संदर्भातही लक्षात घ्या. जे उपकरण विद्युत ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जेत रूपांतर करते त्याला विद्युत मोटर असे म्हणतात. विद्युत धारा या प्रकरणामध्ये लक्षात घ्या, विद्युत धारा या प्रकरणामध्ये या कन्सेप्ट पूर्ण झालेल्या आहेत. फक्त चुंबक म्हणून काय आहेत ते या ठिकाणी लक्षात घ्या.
त्यानंतर याचे तत्व, याचे प्रिन्सिपल, विद्युत धारा वाहून नेणारा वाहक हा चुंबकीय क्षेत्राशी लंब दिशेत असेल तर त्यावर प्रयुक्त जे बल आहे ते बल प्रयुक्त होते आणि ह्या तत्वावर विद्युत मोटरचे कार्य या ठिकाणी चालते. याची रचना ही विद्युत मोटर 5 उपघटकांनी बनलेली असते हे या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे. म्हणजे साधारण सांगायचं झालं, विद्युत चलित्र हे मित्रांनो आपलं इलेक्ट्रिक करंट ह्या प्रकरणामध्ये, विद्युत धारा या प्रकरणामध्ये त्याचे प्रिन्सिपल पण आपण व्यवस्थित सविस्तरपणे अभ्यासून घेतलेले आहेत, तिथे तुम्ही ते सविस्तररित्या लक्षात घेऊ शकता. ओके, तर मग मित्रांनो आजच्या ह्या लेक्चरमध्ये आपण काय अभ्यासलं की जे चुंबक आहे, चुंबकवरचे जे प्राथमिक घटक, इतर घटक जे काही आहेत त्याचं लेक्चर नंबर फर्स्ट मध्ये व्यवस्थित अभ्यास करून घेतलेला आहे आणि चुंबकाच्या संदर्भात असणाऱ्या इतर घटक, इतर जे काही कन्सेप्ट आहेत आपण त्या पुढच्या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे जे अभ्यासलं ते व्यवस्थित नोट डाऊन करा आणि व्यवस्थित लक्षात घ्यायचं आहे. ते थांबूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for watching this video friends.